सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असल्यामुळे आपल्याला माहिती हवं की महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाला किती आरक्षण आहे. तर चला जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. एस सीसाठी तेरा टक्के आरक्षण आहे. एस सी म्हणजे शेड्यूल Cast म्हणजेच अनुसूचित जाती. शेड्यूल कास्टमध्ये अनुसूचित जातीमध्ये कोणत्या कोणत्या जाती येतात जाणून घेऊया. महार, मांग, चांभार, भंगी, धोबी या प्रकारे इतर सुमारे पन्नास प्लस जाती या शेड्यूल कास्टमध्ये येतात. एस टी सात टक्के. एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जमाती. शेड्यूल ट्राईब्समध्ये कोणत्या कोणत्या जमाती येतात आपण पाहून घेऊया. भिल, गोंड, कोरकू, महादेव कोळी, वारली, पारधी या प्रकारे इतर एकूण पंचेचाळीस प्लस आदिवासी जमातीचा या अनुसूचित जमातीमध्ये समावेश होतो. ओबीसी करता एकोणीस टक्के आरक्षण आहे. ओबीसी म्हणजेच ऑदर बॅकवर्ड क्लासेस, इतर मागासवर्गीय, यासाठी एकोणीस टक्के आरक्षण राखीव आहे. यामध्ये यादव म्हणजेच गोपाळ गवळी येतात, तांबे, लोहार, सोनार, नाभिक, कुंभार, सुतार, कोळी या प्रकारे एकूण तीनशे पन्नास प्लस जाती या ओबीसी ऑदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये येतात. एसबीसी साठी दोन टक्के आरक्षण आहे. एसबीसी म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लासेस, विशेष मागासवर्गीय. S B C special backward classes यामध्ये काही काळ मराठा समाज या वर्गात समाविष्ट केला जात होता. सध्या न्यायालयीन आदेशामुळे वेगळा एसबीसी वर्ग स्वतंत्र स्वरूपात अस्तित्वात नाही. एन टी साठी चार प्रवर्ग. एन टीचे जे चार प्रवर्ग आहेत त्यासाठी अकरा टक्के आरक्षण आहे. एन टी म्हणजे नॉमॅडिक ट्राईब्स म्हणजेच भटक्या जमाती. एन टीमध्ये चार प्रवर्ग पडतात. त्यामधील पहिला म्हणजे एन टी ए विमुक्त जाती. यामध्ये बंजारा, पारधी, वंजारी, काही उपगट व डोंबारी यांचा समावेश होतो. तर एन टी बी मध्ये नाईकवाडी, भिल्ल म्हणजे भिल्लमध्ये सुद्धा काही उपगट आहे यांचा समावेश होतो. एन टी सी मध्ये धनगर, काही गुरेढोरे पालन करणारे समाज यांचा समावेश होतो. तर एन टी डी मध्ये वडार, गाडी लोहार, परदेशी चांभार यांचा समावेश होतो. ई डब्ल्यू एस यासाठी दहा टक्के आरक्षण राखीव आहे. ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. जे S C, S T, O B C, S B C, N T या आरक्षण गटामध्ये येत नाहीत त्यासाठी ई डब्ल्यू एस हे आरक्षण राखीव ठेवलेलं असतं. यासाठी दहा टक्के आरक्षण दिलं जातं. एस ई बी सी यासाठी दहा टक्के आरक्षण राखीव आहे. एस सी बी सी म्हणजे काय? Socially and educationally backward class, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय. हा वर्ग महाराष्ट्रात दोन हजार अठरामध्ये विशेषतः मराठा समाजासाठी निर्माण करण्यात आलेला होता. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला एस सी बी सी वर्गात समाविष्ट करून सोळा टक्के आरक्षण दिले होते. पण दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने हा कायदा रद्द केला, कारण एकूण आरक्षण मर्यादा पन्नास टक्के ओलांडली जात होती. त्यामुळे सध्या एस सी बी सी हा स्वतंत्र आरक्षण वर्ग अस्तित्वात नाही. पण दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने पुन्हा मराठा रिझर्वेशन बिल पास करून मराठ्यांना दहा टक्के आरक्षण वेगळे दिले आहे. एस सी बी सी नावाने नव्हे तर स्वतंत्र कायद्यानुसार हे आरक्षण दिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर एकूण आरक्षण हे S C, S T, O B C, N T, E W S, S C B C व एस बी सी मिळून टोटल बहात्तर टक्के आरक्षण सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये लागू आहे. तर यामध्ये कोणतीही चूक झाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा व आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.